नाही, काही माध्यमातून असं आलं की कोण लोकसभेला उभारणार आहे, कोण आणि कुठल्या निवडणुकीला उभारणार आहे. पण मला जी माहिती मिळाली ती तसं राजकीय विकासाचा कुठलाही मुद्दा नाही. त्यामध्ये एका नेत्याच्या प्रॉपर्टी कुठं अडकलेली आहे अडकलेली आहे तो विषय आहे आणि दुसरा नेता हा ईडीमध्ये अडकला होता. या दोन्हीतून सुटका व्हावी म्हणून त्यांनी युती केलेली आहे.
तुमची आणि समरजित राजे यांच्या अकरा वर्षाच्या संघर्षानंतर युती झालेली आहे आणि तुम्ही मनी आणि मसल पॉवरचा वापर करून विरोधी उमेदवारांना माघार घ्यावी म्हणून दबाव आणताय असा खासदार संजय मंडलिक यांचा आरोप आहे. या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि संजय मंडलिकांनी जो आरोप केलाय यामध्ये काही तथ्य आहे का?
नाही, मला असं म्हणायचं आहे की अकरा वर्षाच्या संघर्षानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं माझी आणि समरजित राजे यांची युती झाली. आता अकरा वर्षानंतर या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये शांतता लाभणार असेल यासाठी आम्ही दोघांनी युती केली. हा तालुक्याच्या जनतेच्या भल्यासाठी आणि विकासासाठी युती आहे. आता जे आमच्या विरोधी उमेदवार संजय मंडलिकांनी जे उभे केलेले आहेत ते आहेत सगळे हमीदवाडा कारखान्याचे कर्मचारी, त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी, त्यांची मुली आणि अशी पद्धतीनं त्यांना कर्मचारी असताना आणि ते घेऊन जात आहेत म्हणजे त्यांना कर्मचाऱ्यांच्यावर सुद्धा विश्वास राहिलेला नाही. आणि काल जी घटना घडली आणि एक आमची स्नुषा बिनविरोध निवडून आली, त्या नायकुडी या तरुणीनं स्वतःहून आज दिलेला आहे की मी मुश्रीफ साहेबांच्या कामावर प्रेम म्हणून आणि त्यांच्या कामावर आनंद करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उमेदवारी परत घेतलेली आहे. त्यात मनी आणि मसल पॉवरचा कुठं संबंध आला?
दुसरा एक आरोप माजी खासदार संजय मंडलिक आपल्यावर करतायत की तुमच्या दोघांची जी युती आहे यामध्ये तुम्ही ईडीकडून सुटण्यासाठी आणि समरजित राजे जमिनीचं आरक्षण वाचवण्यासाठी ही युती झाली आहे असा आरोप संजय मंडलिक करतायत, याबद्दल काय मत आहे?
संजय मंडलिकांचं अतिशय अज्ञान आहे. ईडी मधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झालेली आहे. एकही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये न्यायालयामध्ये नाही. त्यापूर्वी सुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते, त्यामुळे यावेळेला सुटण्याची आवश्यकता साठी हे करण्याची आवश्यकता नव्हती. तसे राजे यांनी आरक्षण उठवण्यासाठी केलं जे म्हटलेलं आहे ते अतिशय निराधार आहे. कारण त्यांच्या राज्यामध्ये तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये इतक्या जमिनी आहेत की एखाद्या जमिनीच्या तुकड्यासाठी आरक्षणासाठी अशा प्रकारचा निर्णय ते कधीच घेणार नाही. त्यांनाही वाटतं की अकरा वर्ष संघर्ष करून आपण आपण या तालुक्याच्या विकासासाठी आणि तालुक्याच्या लोकांच्यासाठी आपण काही करू शकत नाही. असा असा निर्णय त्यावेळी खासदार सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह राजे यांनी घेतला होता. त्यांच्याही दहा वर्षाच्या संघर्षाच्या